आपण पाहत आहात Satyadarshan News.
प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांचे नवनाथ वाघमारे यांची प्रकृती खालावली. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न गंभीर. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारने लेखी द्यावं, या मागणीवर लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे ठाम आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. दोघांचीही तब्येत खालावली आहे. दरम्यान डॉक्टरांच्या पथकाने आज या दोघांची तपासणी केली आहे. लक्ष्मण हाके यांचा बीपी वाढल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. यांच्या काही वैद्यकीय चाचण्या आणि एक्सपर्ट डॉक्टरांची ओपिनियन आवश्यक असल्याचे मत तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं आहे. दरम्यान काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन करून ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं सांगितलं असलं तरी तो कसा लागणार नाही याबाबत मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला सांगणं आवश्यक असल्याचे लक्ष्मण हाके म्हणाले. कायद्याला धरून नसलेल्या कुणबी नोंदी सरकार देत असेल तर ओबीसींचे मूळ आरक्षण कसे टिकेल हे देखील त्यांनी महाराष्ट्राला सांगावं, असं आवाहन ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलं आहे. तर त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी मुख्यमंत्र्यांना ओबीसी, SC, ST समाजाचा द्वेष आहे का असा सवालही केला आहे.
आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही असं लेखी आश्वासन आम्हाला या 12 करोड जनतेचं दायित्व असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्रिमंडळानं जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही.